नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान पौष्टिक लाडूची रेसिपी मी आपल्यासोबत शेअर करत आहे, जे की लाडू आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या घरच्यांसाठी खूप पौष्टिक असतील आणि बनवायला म्हणसाल तर अगदी सोपे. फक्त यामध्ये छोट्या छोट्या चुका आपल्याला टाळायच्या आहे, जेणेकरून लाडू अगदी परफेक्ट असे आपले तयार होतील. हे लाडू तुम्ही रोज सकाळी एक मुलांना दिला तर मुलांमध्ये जे ब्लडची कमतरता असेल ती अगदी पूर्ण होते आणि यानंतर मुलांमध्ये हे लाडू खाल्ले की ब्लडची कमतरता येत नाही. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी हे माप मी डब्याने घेतलंय, तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता. वाटीने म्हणसाल तर ह्या तीन वाट्या मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता. तर इथं आपल्याला मंद आचेवर छान असे खरपूस होईपर्यंत हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला हाय गॅसवर भाजायचे नाही, अगदी असे मस्त छान मंद आचेवर आपल्याला असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना अधूनमधून आपल्याला याला चम्मच देत राहायचा, जेणेकरून एक साईडच आपली जास्त भाजल्या जाणार नाही आणि पूर्ण शेंगदाणे छान भाजले जातील. तर अशा पद्धतीने छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे. एक पाच ते सहा मिनिट लागतात आपल्याला शेंगदाणे भाजण्यासाठी. तर छान इथं मी शेंगदाणे भाजून घेतले. त्यानंतर इथं मी दीड वाटी शेंगदाणे, दीड डबा शेंगदाणे घेतले होते. तर त्यासाठी अर्धा डबा तीळ घेत आहे. जर तुम्ही हे माप वाटीने घेतलं तर तीन वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ असं माप घ्या. तर त्यानंतर तीळ सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, कारण तीळ लगेच उडतात आणि पटकन भाजल्या सुद्धा जातात. तर तीळ तर छान मी भाजून घेतले आणि त्याच कढईमध्ये आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायची. त्यानंतर मी इथं अर्धा किलो गूळ घेतलाय. गूळ हा चाकूने छान कट करून घ्यायचा. हा आपण पूर्णच गूळ यूज करत नाहीये, तर पहिले आपण पूर्ण अर्धी घेली आपण कट करून घेऊ आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतेच की शेवटला की किती गूळ मी इथे यूज केलेला आहे. तर इथं गूळ पूर्ण कट करून घेतला. त्यानंतर शेंगदाणे पूर्ण थंड करून घेतले आणि त्यानंतर असे आपल्याला हाताने पूर्ण याचे टरफल काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता असे छान असे टरफल काढून घ्यायचे. शेंगदाणे छान भाजले की टरफल अगदी पटकन निघतात आणि शेंगदाणे खायला सुद्धा खूप पौष्टिक आणि खूप छान लागतात. तर इथे मी पूर्ण टरफल काढून घेतले आणि त्याचे साफ करून पूर्ण स्वच्छ करून घेतले शेंगदाणे, बघू शकता.
असे पूर्ण शेंगदाणे आपल्याला अशा कलर येईपर्यंत भाजायचे असतात, जेणेकरून शेंगदाण्याला चव खूप छान येते त्याने. तर इथे आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरवताना लक्ष द्यायचं आहे की आपल्याला तीळ सर्वात पहिले फिरवून घ्यायचे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे न टाकता तीळ अगोदर फिरवून घ्यायचे. याचं कारण की आपण शेंगदाणे आणि तीळ सोबत जर फिरवले तर तीळ तसेच राहतात आणि शेंगदाणे बारीक होतात. मग जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा लाडू खाताना तीळ आपल्या दाताखाली येते, तर तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला तीळ हे सर्वात पहिले मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि मिक्सरला बारीक करताना तिळाची पावडर एकच वेळेस आपल्याला मिक्सर फिरवायचं नाही, तर थांबून थांबून थोडंसं मिक्सर फिरवून घ्यायचं, जेणेकरून अशी मोकळी अशी छान पावडर तयार होते. नाहीतर एकसारखं जर तुम्ही मिक्सर फिरवलं तर तीळ तेल सुद्धा सोडते, त्यामुळे ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतले आणि एक वाटी गूळ टाकून घेतला आणि छान हे सुद्धा आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. तर यामध्ये बघू शकता तुम्ही, मी शेंगदाणे आणि गूळ सोबत फिरवला तर कुठं कुठं शेंगदाणे राहिले, तर असे राहू नये त्यासाठी मी परत एक स्टेप सांगते तुम्हाला. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे, मात्र यामध्ये यावेळेस आपल्याला गूळ टाकायचा नाही. तर असे शेंगदाणे टाकून घेतले आणि आपण जसे तिळाची पावडर बनवून घेतली तशी याची थोडी पावडर बनवून घ्यायची. बघू शकता इतपत जास्त बारीक करायचं नाही, थोडं हलकं जाडसर ठेवायचं. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा. तर मी पहिले गूळ आणि शेंगदाणे सोबत टाकले, तर गूळ आणि शेंगदाणे सोबत टाकल्याने आपल्या इथं थोडेसे शेंगदाणे राहिले होते, त्यामुळे मी तुम्हाला ही दुसरी स्टेप सांगत आहे. तुम्हाला जी योग्य वाटत असेल ती तुम्ही यूज करू शकता. पण अशा पद्धतीने जर केलं तर तुम्ही बघू शकता असं छान अशी पावडर तयार होते आणि कुठेही अशी पूर्ण चिकट झालेली नाही, तर मस्त अशी मोकळी तयार झालेली आहे. मिक्सर थोडं थांबून थांबून फिरवलं की अशी छान मोकळी अशी पावडर तयार होते. तर पूर्ण सारण मी इथं काढून घेतलं. पूर्ण सारण काढून झालं की आपल्याला पूर्ण साहित्य परत एकदा हाताने पूर्ण मिक्स करायचं, कारण आपण तिळाची पावडर आणि शेंगदाण्याची पावडर वेगवेगळी केलेली आहे त्यामुळे. तर इथं मी तीन वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ यासाठी दोन वाटी गूळ इथे यूज केलेला आहे. पूर्ण आपल्याला दोन वाटी गूळच इथे लागलेला आहे. पर तुम्ही जर हे मेजरमेंट परफेक्ट ठेवलं तर तुमचे शेंगदाण्याचे लाडू कुठेही जास्तच गोड किंवा कमी गोड होत नाही आणि परफेक्ट होतात. आणि लाडू बांधताना यामध्ये आपल्याला तूप किंवा साखरेचा पाक आणखीन असं काहीच टाकण्याची आवश्यकता नाही. पूर्ण साहित्य छान मिक्स करायचं आणि अशा हाताच्या साहाय्याने छान लाडू बांधून घ्यायचे.
अगदी अलगद छान आपल्याला हे लाडू बांधले जातात. तर पूर्ण इथे मी लाडू बांधून घेते. हे मी दोन्ही हाताने बांधून घेते, तुम्ही एका हाताने बांधले तरी चालतात. आणि साईज तुमच्या आवडीप्रमाणे छोटी मोठी ठेवू शकता. मी थोडी मध्यम ठेवलेली आहे. तर इथं सर्व प्रकार मी लाडू बांधून घेतले. हा लाडू इतका पौष्टिक आहे की खूप तुम्हाला सांगू शकत नाही. मी माझ्या दोन्ही मुलांना रोज सकाळी देते तर त्यांना ब्लडचा प्रॉब्लेम कधीच येत नाही. तर त्यामुळे मुलं शेंगदाणे आणि गूळ असे सेपरेट दिले तर खात नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने हे लाडू बनवून एकदा मुलांना खाऊ घाला. मुलं तुमचे याच्या आधी तुम्ही मुलांना खाल्ला नसेल शेंगदाण्याचा लाडू तर आता नक्की खातील. इतके चविष्ट हे लाडू तयार होतात. तर बघू शकता, एक फोडून सुद्धा दाखवते. मस्त असा छान लाडू आपले तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीने मी ड्रायफ्रूटचे सुद्धा लाडूची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. ती बघितली नसेल तर ती सुद्धा नक्की जाऊन बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.